अकॅडमीच्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी पृथ्वीवरच्या 7 खंडांची माहिती आपण बघणार आहोत. तर बघा, पृथ्वीवर साधारणतः 29% भूभाग जो आहे तो जमिनीने व्यापलेला आहे आणि या 29% मध्ये टोटल 7 खंड येतात आणि 71% भाग जो आहे तो पाण्याने व्यापलेला आहे पृथ्वीवर. तर हे 7 खंड आपण क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून चढत्या क्रमापासून उतरत्या क्रमांकावर बघणार आहोत. पहिल्या क्रमांकाचा जो की सगळ्यात मोठा खंड आहे तो आहे आशिया खंड, 2 नंबरचा खंड आहे आफ्रिका खंड, 3 नंबरला आहे उत्तर अमेरिका, चौथ्या क्रमांकावर आहे दक्षिण अमेरिका, पाचव्या क्रमांकावर आहे अंटार्क्टिका खंड ज्याच्यावर कुठेही प्रकारे लोकवस्ती तुम्हाला आढळणार नाही, सहाव्या क्रमांकावर आहे युरोप खंड आणि सातव्या क्रमांकावर आहे ऑस्ट्रेलिया ज्याला ओशनिया असं देखील त्या ठिकाणी म्हटलं जातं. यालाच आपण मॅपच्या साहाय्याने आपण बघूया. बघा, सर्वात मोठा खंड जो आहे केशरी कलरमध्ये तो तुम्हाला या ठिकाणी आशिया खंड दिसतोय आणि या ठिकाणी आपला भारत आहे, हा इकडं रशिया आहे, इकडं चायना आहे. त्याच्यानंतर बघा, 2 नंबरचा जो सगळ्यात मोठा खंड आहे तो आहे आफ्रिका, हा इथं तुम्हाला आफ्रिका दिसतोय. त्याच्यानंतर 3 नंबरचा जो खंड मोठा आहे तो आहे नॉर्थ अमेरिका म्हणजे उत्तर अमेरिका आणि चौथ्या क्रमांकावर आहे दक्षिण अमेरिका म्हणजे साऊथ अमेरिका. पाचव्या क्रमांकावर जो खंड आहे तो आहे तुमचा अंटार्क्टिका, अंटार्क्टिका खंड आणि सहाव्या क्रमांकावर आहे तुमचा युरोप खंड आणि सातव्या क्रमांकावर सगळ्यात लहान खंड जो आहे तो ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रेलिया एक देश देखील आहे. तसे टोटल 7 खंड आपल्या पृथ्वीवर आढळतात आणि या 7 खंडांमध्ये फक्त युरोप आणि आशिया खंड हे 2 खंड असे आहेत की ज्यांच्या सगळ्या बाजूला पाणी नाहीये, बाकी उरलेले खंड जर तुम्ही बघितले त्यांच्या चहूबाजूला त्या ठिकाणी तुम्हाला पाण्याने व्यापलेले दिसतील. तर असेच नॉलेजेबल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.